रोहा तालुक्यातील चणेरा येथे दैनिक कृषीवलच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी व्यवस्थापकीय संचालिका चित्रलेखा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी उत्साहात साजरा झाला. कृषीवल हळदी कुंकू समारंभाच्या वाढत्या प्रतिसादामुळे रोहा तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार गेल्या 75 वर्षाची परंपरा कृषीवलने पहिल्यांदाच हा सोहळा चणेरामध्ये आयोजित केला. हा सोहळा सन्मानाचा आणि श्रीशक्तीच्या अस्मितेचा होता. सोनी मराठीवरील निवेदिता माझी ताई या मालिकेतील अभिनेत्री एतशा सांजगिरी आणि अभिनेता अशोक फळदेसाई तसेच छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेतील बयो म्हणजेच अभिनेत्री विजया बाबर हे कलावंत उपस्थित असून वेगवेगळे मनोरंजन करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला वर्गांची उपस्थिती होती. तसेच शेडसई महिला मंडळांकडून स्वागत गीत सादर करण्यात आले.
नानूला पाखरू, मायेचा लेकरू, सोनुल्या चाफ्याची कळी, डोळ्यात तिच्या किती ग बाये स्वप्नांची पाखरा टोळी. गावाच्या मनात रानावना तिच्या नावाचा घुमता कुटारो. गो बयो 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 गो बयो. म्हणा तुम्ही, म्हणा. गो बयो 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 गो बयो. गो बयो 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 गो बयो.
क्या बात आहे! जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत विजयासाठी.
निवी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
आहा, कोण नाही म्हणल? कोणाला नाही म्हणायची हिंमत आहे? आता फक्त हेच वाईट वाटलंय तुला, सॅड आहेस तू. सॅड होऊन कसं म्हणशील?
निवी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
आई ग, आई ग. आता रागात रागात कसं म्हणशील?
निवी, भेंडी, माझं तुझ्यावर प्रेम आहे यार.
या ठिकाणी.
आणि ज्यांच्यामुळे आज हा खरा कार्यक्रम चांगला नियोजन झाला ते सगळे रोहा तालुक्यातले बहादर आणि कर्तृत्ववान कार्यकर्ते. माझा चित्रलेखा पाटीलचा तुम्हा सगळ्यांना लाल सलाम. मला खरंच आज खूप आनंद वाटतोय आणि विक्रांत, मला सांगायला आनंद वाटेल की कृषीवल हा वृत्तपत्र जवळजवळ 75हून जास्ती वर्षापूर्वी चालू झाला आणि 28 वर्षापूर्वी आपल्या तुम्हा सर्वांच्या लाडक्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रियाताईंनी कृषीवल हळदी कुंकाचा खऱ्या अर्थाने पाया रोवला. अलिबागमध्ये 1000 बायकांनी चालू झालेलं हे हळदी कुंकू म्हणजे आम्हाला काय वाटायचं आणि काय नाही त्या काळी, पण आज त्याचं स्वरूप एवढं मोठं होतंय हे बघून अतिशय नंदुशेठ आनंद वाटतो. आणि नेहमीच कृषीवल हे वृत्तपत्र एका चळवळीतलं वृत्त.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.